नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमात मी अंकिता नरवणेकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दर्शक हो, ग्रामीण भागात देखील व्यवसायाच्या मुबलक संधी उपलब्ध आहेत. या संधींविषयी अधिक माहिती मिळाली, सविस्तर मार्गदर्शन मिळालं तर त्याचं रूपांतर एका यशस्वी जोड व्यवसायात किंवा मुख्य व्यवसायात देखील होऊ शकतं. आज अशाच एका व्यवसायाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर आजचा आपला विषय आहे ग्रामीण भागातील कुक्कुटपालनाच्या संधी. आणि याविषयी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत जालना जिल्ह्यातील खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये पशुवैद्यकशास्त्राचे विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर हनुमंत आगे सर. सर नमस्कार, आपलं कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार मॅडम, thank you ma'am.
आजचा जो आपला कुक्कुटपालनाचा विषय आहे तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? ग्रामीण भागामध्ये युवकांना कशा प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत?
कुक्कुटपालन आणि रोजगार या दोन गोष्टीचा जर विचार केला तर आपणा लक्षात येईल की ग्रामीण भागामध्ये जी शेतीमध्ये जी रोजगार निर्मिती आहे ती पिकानुसार आहे आणि हंगामानुसार आहे.
हम्म. हम्म.
जेव्हा म्हणजे याच्यामध्ये कायम बारा महिने रोजगार निर्मिती जसं आपण नोकरीसारखं आहे तशी उपलब्धता कमी आहे, हंगामी नोक रोजगार आहे.
हम्म.
परंतु जर या शेतीला आपण कुक्कुटपालनसारखा इतर व्यवसाय कोणताही जोड दिला तर त्याच्यामध्ये आपली रोजगार निर्मिती ही तीनशे पासष्ट दिवसासाठी तयार होते. आणि आपण बघत असू की कुक्कुटपालनमध्ये अंडी निर्मिती, मांस निर्मिती, नंतर मोठी कोंबडी निर्मिती आणि त्यांची कोंबडी खताची निर्मिती या सगळ्या बाबी असल्यामुळे याच्यामध्ये खूप काही मोठ्या मोठ्या संधी आहेत.
बरोबर. हम्म.
आणि यामुळे आपल्याला तीनशे पासष्ट दिवस बाजारामध्ये अंडी विक्रीचा व्यवसाय, पिल्लं विक्रीचा व्यवसाय, मोठा मोठे मांसासाठी कोंबडे विकणं, कोंबड्या विकणं याचा हे व्यवसाय आपल्याला सुरू करता येतात.
हम्म.
आणि गांधीजींनी आपल्या राष्ट्र भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी म्हटलेले आहेत की आपण खेड्याकडे चला, म्हणजे खेडे सुदृढ करा.
बरोबर.
तर अशा प्रकारचे जर व्यवसाय आपण खेड्यामध्ये घेऊन गेलो तर तिथं रोजगार निर्मिती होऊन तिथला युवक हा स स्वयंपूर्ण होईल आणि त्याचं आर्थिक उत्पन्न वाढेल.
हम्म.
तर या कुक्कुटपालनाचा एक चांगल्या रोजगाराच्या संधी म्हणून आपण बघितलं पाहिजे, मला असं वाटतं.
हम्म, हम्म. बरोबर. मग आता कुक्कुटपालनाचा जर आपण मुद्दा घेतला तर कुठल्या कुठल्या पद्धती या कुक्कुटपालनाच्या आहेत किंवा यातली उत्कृष्ट पद्धत कोणती किंवा शेतकऱ्यांनी कुठली पद्धत निवडायला हवी?
कुक्कुटपालनामध्ये ज साधारणपणे जे कुक्कुटपालन केलं जातं ते आपण पाहतो पारंपरिक पद्धतीने केलं जातं, त्याच्यामध्ये संख्या पाळायला मर्यादा येतात किंवा लोक आपले एक पन्नासपर्यंतच्या संख्येवर आपण हे मुक्तपणे कुक्कुटपालन केलं जातं, हे आपण पारंपरिक म्हणतो.
बरं. हं. हं, हं.
परंतु याच्यामध्ये जर सुधारित पद्धतीनं आपण कुक्कुटपालन केलं, मी म्हणेल त्याला अर्ध अर्धबंदिस्त पद्धतीनं केलं, मुक्त संचार पद्धतीनं केलं, तर ही संख्या आपण पन्नासवरून शंभर, पाचशे किंबहुना हजारपर्यंत घेऊ जाऊ शकतो.
हं. बरं.
आणि यामध्ये आपल्याला एका कुटुंबाचा उदरनिर्वाह स्वयंपूर्णतेने आपल्याला या कुक्कुटपालनावरती करता येतो. आणि अशा प्रकारे आपण ही रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं जर सुधारित पद्धतीनं अर्धबंदिस्त मुक्त संचार पद्धतीचं कुक्कुटपालन केलं तर आपल्याला याच्यामध्ये खूप मोठा रोजगाराचा वाव आहे.
हं, हं.
आणि याच्यानंतर व्यावसायिक जे कुक्कुटपालन आहे ते व्यावसायिक कुक्कुटपालन हे आम्ही त्याला डीप लिटर सिस्टीम म्हणतो.
हं. बरं.
या पद्धती आहे, शेडमध्ये कुक्कुटपालन करणं, नंतर पिंजऱ्यामध्ये अंड्यासाठी कोंबड्या पाळणं, याला आपण केज प केज प सिस्टीम म्हणतो.
हं, हं.
अशा पद्धतीत कुक्कुटपालन केलं जातं.
हं, हं, हं.
परंतु सर्वात महत्त्वाचं हे आहे मॅडम की आपल्या महाराष्ट्रामध्ये या व्यवसायाला वाव किती आहे, तर महाराष्ट्रामध्ये रोज आपल्याला दोन ते सव्वा दोन कोटी अंड्याची गरज आहे.
बरं.
तशी पाहिलं तर लोकसंख्या आपली महाराष्ट्राची साडेतेरा कोटी आहे आणि जर यांच्यापैकी एकाहत्तर टक्के जर नॉन व्हेजिटेरियन लोक आपण पकडले तर रोज आपल्याला नऊ कोटी अंड्याची गरज भासेल जर त्याला रोज अंडी खायची असतील तर.
हं.
परंतु एवढी निर्मिती आपला महाराष्ट्र करत नाही, तर किती अंडी निर्मिती करतो? फक्त एक एक कोटी अंडी आपल्या पोटेन्शियल आहे बा महाराष्ट्राचं. म्हणून या व्यवसायामध्ये मागणी जेवढी त्या तेवढा पुरवठा नाही आहे. आपण इतर राज्याच्या भरोशावर आपण हे अंडी कन्झम्पशनसाठी अवलंबून आहोत.
बरं.
म्हणून आपल्या युवकांनी, महाराष्ट्राच्या युवकांनी या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्रासाठी किंबहुना दोन कोटी चार कोटी रोज अंडी निर्माण होतील हा व्यवसाय वाढवला पाहिजे.
अच्छा. बरोबर. <chuckles> अ, आता जेव्हा कुक्कुटपालनाचा व्यवसाय एखादा युवक असेल किंवा जोड व्यवसाय म्हणून शेतकरी सुरू करत असेल, तर अशा कुठल्या आवश्यक गोष्टी आहेत, बाबी आहेत ज्या त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजेत?
आता ह्या या ज्या बाबी आहेत कुक्कुटपालन सुरू करताना आपण जनरली आपल्याकडे ज्या निविष्ठा आहेत, साधारणपणे सर्वात महत्त्वाची बाब येते ते म्हणजे भांडवल.
बरोबर.
जे काही सुधारित व्यावसायिक कुक्कुटपालनाच्या पद्धती आहेत ह्या खूप खर्चिक आहेत आणि मी तर म्हणेल की व्यावसायिक कुक्कुटपालन जे आहे त्यांचं नव्वद टक्के प्रोडक्शन आपल्या या चार जिल्ह्यामध्ये आहे.
हं.
कोणत्या जिल्ह्यामध्ये? पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर या मेजरली नव्वद टक्के प्रोड्यूस करणाऱ्या चार जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचं प्रोडक्शन आहे एक कोटी अंडे निर्माण करण्याचं. परंतु जर आपण इतर जिल्ह्याची जर मागणी बघितली तर आमच्या मराठवाड्यामध्ये ह्या कुक्कुटपालनाला खूप संधी आहे किंवा प्रत्येक भागामध्ये विदर्भामध्ये याच्यामध्ये प्रोडक्शन कमी आहे, त्यामुळे या उत्पादनामध्ये वाढ होणं गरजेचं आहे. आणि त्या त्या जिल्ह्यानं ते आता स एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आमच्या जालना जिल्ह्याची लोकसंख्या आहे एकोणीस लाखाच्या पुढे आणि कोंबड्यांची संख्या आहे जवळजवळ अडीच लाख.
बरं.
अडीच लाख कोंबड्या वीस लाख लोकांना अंडी निर्माण करू शकत नाहीत. म्हणजे ही झाली मार्केटची डिमांड आणि ह्या व्यवसायाची ही झाली संधी. त्यामुळे आपल्या जिल्ह्यांनी, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यांनी आपल्या पोटेन्शियलचं जे मार्केट आहे त्यामध्ये उतरून आपण हा व्यवसाय सुरू करावा. व्यवसाय सुरू करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे भांडवल. आता हा भांडवल उभा करताना आपण एखाद्या योजनेतून केलं, आपल्या छोटेखानी उद्योगातून केलं तर हा हा सोपा व्यवसाय होऊ शकतो.
हं.
व्यावसायिक कुक्कुटपालन करताना मात्र आपला खर्च हा खूप जास्त आहे.
हं, हं.
तर मग भांडवली रूपामध्ये शेड निर्माण करणं, त्या शेडचं सिस्टीम तयार करणं आणि मग कोंबड्यावरती अंडे निर्माण करण्यापर्यंत खर्च करणं हा खूप खर्चिक भाग आहे.
बरं. हं, हं.
याच्यामध्ये न जाता आता हे जे प्रोडक्शन आहे ते सत्तर टक्के ह्या व्यावसायिक कुक्कुटपालनचं आहे, मांस असो किंवा अंडी असो. तर तीस टक्क्यामध्ये जे कुक्कुटपालन येतं ते आपलं ग्रामीण भागातलं येतं. मग या तीस टक्क्यामध्ये जर आपण विचारपूर्वक अभ्यास केला तर मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार एकोणीसपर्यंत जे काही आपण भारतीय पशुगणनेचं सेन्सस आहे त्यामध्ये आकडेवारी बघितली तर बॅकयार्ड पोल्ट्री म्हणजे आपल्या ग्रामीण भागातलं कुक्कुटपालन हे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सव्वीस टक्क्यानं वाढलेलं आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
विरुद्ध व्यावसायिक कुक्कुटपालन हे तेरा टक्क्यानं कमी झालेलं आहे.
अच्छा.
म्हणजे या व्यावसायिक कुक्कुटपालनाला आता मर्यादा आलेल्या आहेत भांडवलामुळे, बाजारातील भावामुळे.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणून मी ग्रामीण भागातल्या युवकांना असं आव्हान करेल की या कुक्कुटपालनामध्ये ग्रामीण भागाला खूप मोठ्या संधी आहेत. हे मागच्या दशकामध्ये आपल्याला दिसलेलं आहे आणि त्यामुळे सव्वीस टक्के भारतामध्ये हे शेहेचाळीस टक्के वाढलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये सव्वीस टक्के वाढलेलं आहे. त्यामुळे यामध्ये वाढण्याचे खूप चान्सेस आहेत आणि या मार्केटमध्ये यावं. फक्त गरज आहे भांडवल जोडण्याची. तर सुरुवातीला आपण छोटे छोटे उद्योग जरी केले, एक दहा कोंबड्या, पन्नास कोंबड्या, शंभर कोंबड्या मुक्त संचार पद्धतीनं, अर्धबंदिस्त पद्धतीनं पाचशे कोंबड्या, तर आपल्याला याच्यामध्ये पुढं जाता येईल. आणि मग भांडवल जसं जसं आपल्याला मोठं करता येईल तसं तसं टप्प्याटप्प्यानं करावं. नंतर आपल्या बागामध्ये साधा शेड, कोंबड्या ठेवण्यासाठी निवारा, अंडी देणाऱ्या कोंबड्या वेगळ्या शेडमध्ये साधारण साधारण शेड करावेत आणि या शेडमध्ये वेगवेगळे विभाग, अंडी देणाऱ्या कोंबड्या वेगळ्या, पिल्लं निर्माण झाल्यानंतर ते वेगळे आणि मार्केटिंग करता आपले मोठे विक्रीचा माल जो आहे तो वेगळा ठेवला. म्हणजे वर्गामध्ये आपल्या तीन वर्गाची शाळा करायची आहे, या तीन वर्गासाठी आपल्याला फक्त भांडवल लागणार आहे आणि नंतर आपण शोधायचे ते बाजारपेठ. बाजारपेठ आपल्या शहरामध्ये आहे, जवळच्या जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, ती बाजारपेठ मात्र आपण ओळखायची आणि आपल्या जिल्ह्यापुरता जरी हा व्यवसाय केला तर मला वाटतं ग्रामीण भागामध्ये रोजगाराच्या याच्यामध्ये खूप संधी आहेत. गरज आहे भांडवल, जागा आणि वीज, पाणी आणि भा शेड निर्मिती या बेसिक गोष्टी त्या शेतकऱ्यांकडे असाव्या लागतात.
तुम्ही तुमच्या भागातील एक असा यशस्वी व्यवसाय सांगू शकाल का, त्याबद्दल थोडीशी माहिती?
आमच्या भागामध्ये मॅडम माझा स्वतःचा व्यवसाय कृषी विज्ञान केंद्रामध्ये आम्ही अंडी निर्मिती करतो आणि त्या सफल अंड्याची निर्मिती करून पिल्लं निर्मिती करतो.
बरं.
ही एक आम्ही असं मॉडेल एक एका हेक्टरवरती तयार केलं आहे. एका हेक्टरवरती आम्ही जवळजवळ अठराशे कोंबड्या पूर्ण मोकळ्या पद्धतीनं पाळलेल्या आहेत.
हं, हं, हं.
याच्यामधून आम्हाला जवळजवळ दरवर्षी एक हजार ते बाराशे मोठाले म्हणजे मोठे बाजारपेठेमध्ये मांसासाठी कोंबडे मिळतात विकायला आणि दररोज आम्हाला दोनशे ते चारशे अंडी महिने म्हणजे महिनेकाठी जवळजवळ बारा हजार अंडी आम्हाला या युनिटमधून मिळतात.
हं, हं, हं. हं.
त्याच्यापैकी आम्ही पन्नास टक्के अंडी हे पिल्लं निर्मितीकरता वापरतो आणि राहिलेले जे अंडी आहेत ते आम्ही बाजारामध्ये विक्री करता वापरतो. याच्यामधून चांगल्या प्रकारचं आमचं हे युनिट मुक्त संचार पद्धतीचं, त्याला आपण सेमी इंटेन्सिव्ह पोल्ट्री फार्मिंग किंवा अर्धबंदिस्त कुक्कुटपालन अशा पद्धतीचं मॉड्यूल आपण तयार केलेलं आहे. यामधून आम्ही सुधारित जातीची जी कोंबडी आहेत, कोंबड्या आहेत कोंबड्या आहेत त्यांची पिल्लं निर्मिती करतो आणि ते शेतकऱ्यांना आम्ही आमच्या कृषी विज्ञान केंद्रातून पुरवठा करतो.
हं. जर शेतकरी कुटुंबाला कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यामधून रोजगार निर्मिती त्यांना करायची असेल तर साधारण किती कोंबड्या त्यांनी पाळायला हव्या आणि कसं संगोपन त्याचं केलं पाहिजे?
खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला मॅडम की बऱ्याच आता ग्रामीण भागामध्ये कुक्कुटपालन करताना एक तर ह्या व्यवसायाला संधी तर खूप आहेत, परंतु करताना ज्या काही गोर्जी गोष्टी आहेत त्या आपल्याला काही अडचणी असतात. मग आपण त्यामध्ये कोंबड्या किती घेतल्या पाहिजेत? मी तर म्हणेल की उजव्या बाजूला आपलं भांडवल, उजव्या बाजूला आपल्या निविष्ठा आपण काय देऊ शकतो या व्यवसायाला, आणि आपल्या डाव्या बाजूला आपण त्या व्यवसायामध्ये काय निर्माण करू शकतो. अशा पद्धतीनं जर व्यवसाय नेला तर मला वाटतं हा व्यवसाय पूर्ण पुढे जाईल आणि त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न होईल. तर एका बाजूचा विचार करताना आपल्याला सुरुवातीला साधं अंडी आपण सफल अंडी आणली वीस अंडी आणि एक कोंबडी जरी त्याच्यावर बसवली अंडी उबवण्यासाठी तरी हा व्यवसाय गरीबातला गरीब माणूस सुरू करू शकतो. आणि जेव्हा हा एक कोंबडीपासून वीस पिल्लं तयार करील त्यापैकी वर्षातून दोन वेळा ही कोंबडी पिल्ले देते, वीस आणि वीस दोन वेळा म्हणजे चाळीस पिल्ले निर्माण होतात पहिल्या वर्षामध्ये.
हं. हं.
आणि सहा महिन्यामध्ये ही कोंबडी जे पिल्लं देते ती मोठे होतात आणि जेव्हा ही सहा महिन्याला अंडे देतील हे नवीन पिल्लं मोठे होऊन, तेव्हा त्यांच्याकडून आपण परत दोन वेळा जर पिल्ले काढली तर दुसऱ्या वर्षामध्ये हे पिल्ले आपले जवळजवळ चारशे ते पाचशे कोंबड्याचा फार्म तयार करतात. म्हणजे गरीबातला गरीब माणूस दोन वर्षामध्ये पाचशे कोंबड्याचा फार्म या पद्धतीतून करू शकतो. गरज आहे फक्त त्या कौशल्याची, त्या आर्टची, की तो तो व्यवसाय कशा पद्धतीनं पुढे नेतोय. मी म्हणेल की भांडवल कमी लागतंय, परंतु त्याच्यामध्ये पिल्लं निर्मिती कर निर्मिती करणं, ते मोठे करणं, त्यांचं संगोपन करणं आणि हे पुढं जाऊन त्याच्यामध्ये व्यवसाय पुढं मोठा तयार करणं हे एका कोंबडीपासून शक्य आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की शेतकऱ्यांना भांडवल जास्त लागतंय म्हणून ह्या व्यवसायामध्ये न पडता आज आपण बघतो व्यावसायिक कुक्कुटपालनमध्ये एक हजार कोंबड्या पाळायच्या म्हणलं तर आपल्याला लाखो रुपये लागतात, शेड निर्माण करायचा तर लाखो रुपये लागतात.
हं. हं, हं.
हा ह्या व्यवसायामध्ये न जाता आपण ग्रामीण भागामध्ये पारंपरिकला सोबत घेऊन सुधारित पद्धतीमध्ये बदल करून जाती सुधारित निवडून त्याच्यामध्ये एक कोंबड्या दहा कोंबड्या निर्माण करून शंभर कोंबड्या निर्माण करून पिल्ले वाढवून आपण त्याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे पिल्ल्यांसाठी वेगळा वर्ग, अंडी देणाऱ्या कोंबड्यासाठी वेगळा वर्ग आणि मग आपल्या विक्रीच्या मालासाठी वेगळा वर्ग, असे तीन किमान वर्ग केलेत.
बरोबर. हं. हं. हं, हं.
हळूहळू जेव्हा आपली संख्या शंभरच्या पुढे जाईल तेव्हा हा युनिट आपल्याला खूप मोठा आर्थिक चक्र फिरवून देईल.
अ, यशस्वी कुक्कुटपालनासाठी साधारण कुठल्या कोंबड्यांच्या जाती निवडायला हव्या शेतकऱ्यांनी, काय सांगाल?
खूप महत्त्वाचं आहे मॅडम हे की आपण कुक्कुटपालन सुरू करताना गावरान जे कोंबड्या आहेत, म्हणजे आपण देशी कोंबड्या म्हणतो, यांच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
हं.
एक चांगली गोष्ट आहे की त्या चांगल्या प्रकारे अंडे उबवून पिल्लं निर्मिती करतात, ही त्यांची चांगली गोष्ट आहे.
हं. हं.
आणि आपल्या सुधारित कोंबड्या ह्या अंडी जास्त देतात. याचा अर्थ आपल्याला दोन्ही कोंबड्या पाहिजेत, दोन्ही कोंबड्या महत्त्वाच्या आहेत. सुधारित कोंबड्या आपण पाळल्या पाहिजे अंडी निर्माण करण्यासाठी आणि गावरान कोंबड्या पाळल्या पाहिजे आपण त्यांच्याकडून पिल्ले तयार करण्यासाठी.
हं. बरं.
हे दोन्ही कोंबड्या आपण पाळल्या पाहिजेत. परंतु याच्यामध्ये जर गावरान कोंबडीचाच आपण फार्म केला तर आपल्याला मोठे कोंबडे पिल्ले पिल्ले निर्माण केलेले मोठे होण्यासाठी आपल्याला सहा महिने लागतात. परंतु ह्या सुधारित कोंबड्यामध्ये आपल्याला ही पिल्ले जवळजवळ तीन महिन्यामध्ये मोठे होतात, म्हणजे एवढा आपला अर्धा काळ आपला कमी होतो.
हं, हं, हं. अर्धा.
आणि यांची जी अंडी आहेत गावरान देशी कोंबड्यांची ती आपल्याला जवळजवळ चाळीस ग्रॅमपर्यंत मिळतात, परंतु आपल्याला सुधारित कोंबड्याची अंडी ही जवळजवळ बावन्न ते अठ्ठावन्न ग्रॅमपर्यंत मिळतात. म्हणजे उत्पादनामध्येही पुढे आहेत, वजनामध्येही पुढे आहेत आणि कालावधीमध्ये देखील या सुधारित कोंबड्या पुढे आहेत.
हं, हं, हं.
यामुळे सुधारित कोंबड्यांचं संगोपन करून अंडी निर्मिती ही जास्त होऊ शकते. सुधारित कोंबड्या आपल्याला वर्षाला ग्रामप्रियासारख्या दोनशे अंडी देतात आणि गावरान कोंबड्यापासून आपल्याला कमीत कमी ऐंशी नव्वदच अंडी मिळतात. म्हणजे याच्यामध्ये पण फरक आहे.
हं, हं, हं.
म्हणून आपण गावरान कोंबड्या कमी पाळून सुधारित कोंबड्यांची संख्या वाढवून त्यांच्याकडून आपण पिल्ले निर्मिती करणं आणि हा व्यवसाय शंभरवर नेणं, पाचशेवर नेणं असं केलं पाहिजे.
हं, हं, हं.
सुधारित कोंबड्यामध्ये मग अनेक अंडी देणाऱ्या आहेत, ग्रामप्रिया आहे, श्रीनिधी आहे, अविका श्री आहे, अशा अनेक कोंबड्या आहेत.
हं. हं. मांसल कोंबड्यासाठी कुठल्या विशिष्ट प्रकारच्या जाती तुम्ही सांगाल?
मासल कोंबड्यामध्ये आपल्याला गिरीराजा आहे, वनराजा आहे, कृषीब्रो आहे, अशा विविध जाती आहेत सुधारित जातीमध्ये ज्या आपल्याला तीन महिन्यामध्ये विक्री करायला येतात.
हं. बरं. हं, हं, हं.
म्हणजे आपल्या व्यवसायाचा दृष्टिकोन जर आपण बाजारामध्ये अंडी विकायला घेऊन जाऊ तर अंडी देणाऱ्या जाती पाळायच्या, जर बाजारामध्ये आपल्याला मासल कोंबडे विकायचे तर आपण मासल कोंबड्याच्या जाती पाळल्या पाहिजे.
हं. बरोबर.
म्हणजे आपण उद्देश हा फिक्स ठेवल्यानंतर जातीची निवड केली पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं, हं. बरोबर.
सर, थोडंसं आपण याचं अर्थशास्त्र अ, समजून घेऊयात. साधारण कमीत कमी किती खर्च येऊ शकतो या व्यवसायासाठी, किंवा अंडी असतील, पिल्लं असतील, मांसल कोंबडे असतील, याचं किती उत्पादन होईल आणि मुळात परिणामी मग याचा किती आर्थिक लाभ शेतकऱ्याला, युवकांना मिळेल?
मी तर म्हणतो मॅडम की आपण ह्या व्यवसायाकडं एक अर्धबंदिस्त पद्धतीनं, म्हणजे एक साधा शेड, जसं आपण शंभर कोंब कोंबड्यांचं गणित मांडतोय तर त्या शंभर कोंबड्यांचं अर्थशास्त्र सांगताना आपल्याला त्यांना दोनशे स्क्वेअर फुटाचं शेड लागेल आणि त्याच्या पुढं दोन हजार स्क्वेअर फूटचं पटांग अंगण लागेल, म्हणजे आपण त्याला फिरण्यासाठी जागा देऊ.
हं. हं. हं.
म्हणजे दोनशे स्क्वेअर फूट आणि प्लस हे दोन हजार, दोन हजार दोनशे स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला ह्या शंभर कोंबड्या पाळता येतात. या जागेमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला याचा जाळीचा खर्च येतो एक साठ सत्तर हजार रुपये.
हं. बरोबर.
साधा शेड बांधला तर त्याचे पन्नास साठ हजार रुपये लागतात. म्हणजे जवळजवळ एक सव्वा लाख रुपयामध्ये खर्चामध्ये आपला हा साधारण शंभर कोंबड्याचा शेड तयार होतो.
हं, हं.
पहिल्या वर्षी आपल्याला यांच्यापासून अंडी मिळतात. शंभर कोंबड्यापासून वर्षकाठी आपल्याला नाही म्हटलं तर सुधारित जातीपासून दोनशे कोंबडे हे दोनशे अंडी देतात वर्षाला. तर आपल्याला अंडी देण्याचा कालावधी संपल्यानंतर म्हणजे सहा महिन्यानंतर पुढच्या वर्षामध्ये आपल्याला एक कोंबडीकून दोनशे अंडी म्हणजे शंभर कोंबड्याचे आपल्याला जवळजवळ वीस हजार अंडी मिळतात.
हं.
आणि हे वीस हजार अंडी आपण जवळ बाजारामध्ये दहा ते पंधरा रुपये दरानं विकू शकतो. म्हणजेच याच्यापासून आपल्याला दोन ते अडीच लाख रुपयाचं अंडी उत्पादन येतं, आपला खर्च निघून जातो.
हं, हं, हं. हं, हं.
आणि मी तर म्हणेन शेतकऱ्यांना की याच्या पुढे या व्यवसायामध्ये तुम्ही अंडी विकण्यापर्यंत राहू नका, कारण अंडी आपण दहा ते पंधरा रुपयाला विकतो, परंतु अंडीतून जर आपण पिल्लू तयार केलं एकवीस दिवसामध्ये तर त्याच्या त्याची किंमत आपली एकवीस दिवसामध्ये ही डबल वाहते. म्हणजे तेच पिल्लू आपण पंचवीस ते तीस रुपयाला विकू शकतो. म्हणजे पन्नास टक्के जर अंडी आपण पिल्लं निर्मितीकरता वाढली वापरली तर त्याच्यामधून आपण पिल्लं मोठी केली तर सहा महिने तीन महिन्यामध्ये हे कोंबडे परत विकायला येतात. तर अशा प्रत्येक कोंबडीकडून आपण पाचशे चारशे ते पाचशे कोंबडे तयार केले वर्षामध्ये तर परत त्याचे अडीच लाख रुपयाचं गणित बसतं. म्हणजे कोंबडे विक्रीचे अडीच लाख, अंडे विक्रीचे अडीच लाख, असे आपण पाच लाख रुपयाचं गणित या शंभर कोंबड्यावरती बावीसशे स्क्वेअर फुटावर आपण करू शकतो. आणि मला वाटतं एका कुटुंबाला पंचवीस हजार रुपये महिना म्हटलं, खर्च वजा जाता पन्नास ते साठ टक्के खर्च वजा जाता, तरी एक कुटुंब शंभर कोंबड्यावरती आपलं रोजगार निर्माण करू शकतं. आणि ह्या वातावरण बदलाच्या काळामध्ये, अतिवृष्टीच्या काळामध्ये जेव्हा आपल्या बा मालाला शेताला भाव नाही त्यावेळेस आपल्या या कोंबड्या आपल्याला तारून नेतील आणि आपला जो शहराकडे जाणारा जो युवकांचा लोंढा आहे तो ग्रामीण भागामध्ये त्यांना पंचवीस हजाराची नोकरी या कुक्कुटपालनमधून मिळाली तर तो तिथं रोजगार तयार करेल. आणि अशा प्रकारची मागणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये रोज निर्माण अंडी एक कोटी होतात तर मागणी सव्वा दोन कोटीची आहे. लोकसंख्या आपली जवळजवळ तेरा कोटीची आहे महाराष्ट्राची, एवढ्या जरी आपल्याला अंड्यांची मागणी पूर्तता करता आली तर आपल्याला जवळजवळ सात कोटी रोज अंड्याची गरज आहे आणि निर्माण होतात फक्त एक कोटी. हे या व्यवसायाचं पोटॅन्शियल आहे आणि हे माझ्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक युवकानं हे जाणलं पाहिजे की ह्या पोटॅन्शियलमध्ये मी पैसे कमवू शकतो आणि मला शंभर कोंबड्याचं पहिल्या वर्षी मॉडेल यशस्वी करायचं आहे आणि नंतर मी दोन वर्षानं चार वर्षानं याला मी पाचशेवर नेईल, मी हजारवर नेईल आणि मग याच्यामध्ये मी मोठा व्यवसाय करेल.
बरोबर.
मग व्यवसाय करत असताना त्याच्यामध्ये मी पिल्लं निर्मितीचाही व्यवसाय पुढे वाढवेल. पिल्लं निर्मिती केली तर माझ्याकडे समजा पिल्लं नाही विकली तर मी त्याचं स्वतःचे मोठे कोंबडे करेल, अंडे विक्री करेल. अशा अनेक व्यवसायाच्या पा पायऱ्यामध्ये हा व्यवसाय वाढवता येतो आणि युवकाला याच्यामध्ये स्वयंपूर्णता आणि संपूर्ण तीनशे पासष्ट दिवस रोजगार मिळण्याचं पोटेन्शियल या व्यवसायामध्ये
हा व्यवसाय करत असताना तो यशस्वी व्हावा यासाठी विशेष करून कुठल्या गोष्टींची काळजी यांनी घेतली पाहिजे?
खूप महत्त्वाचं आहे मॅडम की मुक्त संचार आपण पाहतो की पारंपरिक कुक्कुटपालनमध्ये अनेक रोगराई येते आणि मग तो नुकसानीचं किंवा कुक शेत शेतकरी नुकसान सहन करतो.
हो.
असं होऊ नये म्हणून जर आपल्याला या कोंबड्यांना आजकाल लसीकरण उप उपलब्ध आहे, लसी दिल्या, लसीकरण केलं तर मी तर म्हणेल की हा व्यवसाय पूर्ण करण्यासाठी सर्वप्रथम कशाची आवश्यकता आहे आवश्यकता आहे तर तुमच्याकडे त्या शास्त्रीय ज्ञानाची आवश्यकता आहे.
हं.
मग हे शास्त्रीय ज्ञान जेव्हा तुमच्याकडे असेल तेव्हा तुमचं नुकसान होणार नाही. मग हे शास्त्रीय ज्ञान तुम्ही कुठे घ्यायला पाहिजे तर तुम्ही जवळच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये जाऊन त्या व्यवसायाची संपूर्णतः माहिती घेतली पाहिजे.
हं.
ते कौशल्य काय आहे जे त्या व्यवसायामध्ये गरजेचं आहे ते कौशल्य आत्मसात केलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं मग तो व्यवसाय करण्यासाठी त्या कोंबड्यांना मी काय खाऊ घातलं पाहिजे, म्हणजे त्यांचं आहार व्यवस्थापन, त्यांना कसं ठेवलं पाहिजे, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तिन्ही सीझनमध्ये मी त्यांना कसं ठेवलं पाहिजे, म्हणजे त्याचं व्यवस्थापन हे शिकलं पाहिजे.
हं, हं.
जेव्हा हा या गोष्टी तो शिकेल तेव्हाच हा व्यवसाय चांगला होईल.
बरोबर. हं, हं.
याच्यामध्ये मी हेही सांगेल की कौशल्य नसताना, शास्त्रीय ज्ञान नसताना आपल्याला या व्यवसायामध्ये यश मिळवणं सोपं नाही आहे. त्यामुळे आपण कृषी विज्ञान केंद्र, विद्यापीठ, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन यांच्याकडे जाऊन आपण याचं प्रशिक्षण घ्यावं, शास्त्रीय ज्ञान ज्ञान मिळवावं आणि मग त्या व्यवसायामध्ये जे काही शास्त्रीय गोष्टी आहेत म्हणजे त्यांचं आहार व्यवस्थापन, शेड व्यवस्थापन या गोष्टी शिकाव्यात आणि ते व्यवसाय पूर्ण करावा.
हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. अ, सर, अशा बाजारामध्ये अजून कुठल्या सुधारित कोंबड्यांच्या जाती आहेत ज्या शेतकऱ्यांनी निवडायला अ, पाहिजेत किंवा अ, एकदिवसीय पिल्ले असतील ती कुठे त्यांना उपलब्ध होऊ शकतात?
या कोंबड्यांमध्ये या कोंबड्यांच्या जाती सांगताना अंडी देणाऱ्या ज्या जाती आहेत त्या मी सांगितल्या, श्रीनिधीसारख्या, ग्रामप्रियासारख्या, दोन्ही प्रकारच्या आहेत, मांसासाठी आणि अंडीसाठी असणाऱ्या गिरिराजा आहे, कृषी ब्रो आहे, अशा अनेक जाती आहेत.
हं, हं, हं. हं. हं.
या सुधारित जातीचा एकच फायदा आहे की ह्या मांसासाठी वजन वाढ तीन महिन्यात करतात, अंडी ह्या गा देशी कोंबड्यापेक्षा तीन पट जास्त देतात, त्यामुळे यांची निवड करणं गरजेचं आहे.
हो. हं.
आणि अंड्याची साईज पण आपण बघितलं तर ही दोन पट जास्त आहे, म्हणजे एका देशी कोंबडीचं अंडं एक आहे, एका जेवढं वजनाचं आहे तेवढं डबल वजनाचं यांचं अंडं आहे.
बरं. हं, हं.
तर अशा प्रकारच्या ह्या जाती निवडणं हे मार्केटच्या दृष्टीनं आपल्याला गरजेचं आहे आणि आपण त्याचं उत्पादन वाढवून आपल्या असणाऱ्या बाजारपेठेसाठी आपण तयार असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. आणि अ, त्यांना एक दिवसीय पिल्ले कुठे उपलब्ध होतील?
हां, एक दिवसीय पिल्लासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक शासनाच्या संस्था आहेत, जसं C P D O Mumbai आहे, पुणे अंडी उबवणी केंद्र आहे, नागपूर अंडी उबवणी केंद्र आहे, ज्या त्या भागामध्ये अंड पिल्ले मिळणं खूप सोपं आहे.
हं. हं, हं, हं. हं.
परंतु आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये देखील आमच्या भागासाठी पिल्लं निर्मिती केली जाते.
बरं.
त्यामध्ये आम्ही आर I R सारखी जी रोड आयलंड रेड आहे ही सुधारित जातीची कोंबडी जी आम्ही आमच्या तिथं पिल्लं निर्माण करतो.
हं, हं.
नंतर आमच्याकडं ग्रामप्रिया जातीची कोंबड्यांची पिल्लं निर्मिती होते, कावेरी आहे, कडकनाथची संकरित जात आमच्या इथं तयार केलेली आहे, तिचे पण कोंबडीचे पिल्ले आम्ही निर्माण करतो.
हं, हं, हं. बरं. हं, हं, हं.
तर आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये ह्या चार जाती उपलब्ध आहेत जिथं पिल्लं शेतकऱ्यांना मिळतात.
हं, हं, हं. अ, तरुण होतकरू शेतकरी जे आहेत किंवा युवक आहेत ज्यांना हा व्यवसाय खरंच सुरू करायची इच्छा आहे, त्यांना तुम्ही मोलाचा असा काय सल्ला द्याल?
खूप गरजेचं आहे मॅडम की कुक्कुटपालनमध्ये मी युवकांना असं सांगेल की बाजारामध्ये अंड्यांची जी निर्मिती आहे खूप तुटपुंजी आहे.
हं.
मी आत्ता सांगितलं की महाराष्ट्रामध्ये रोज आपल्याला सात करोड अंड्याची गरज असताना आपण एक कोटी अंड्यावरच भागवतो. तेरा कोटी लोकसंख्येपैकी एकाहत्तर कोटी लोक हे नॉन व्हेजिटेरियन आहेत. जर या नॉन व्हेजिटेरियन लोकांना म्हणलं मला रोजच अंडं खायचं तर आपल्याकडे उपलब्ध नाही. एक कोटी अंड्यावर आपण उत्पादन क्षमता आहे आपली, तीही चार जिल्ह्यामध्ये, मुंबई, नाशिक, पुणे आणि नागपूर या नव्वद टक्के व्यवसाय या चारच जिल्ह्यामध्ये आहे.
हं.
महाराष्ट्राच्या बाकीच्या एक एकतीस जिल्ह्यामध्ये आपण हा व्यवसाय वाढवू शकतो आणि या व्यवसायामध्ये इतकं पोटेन्शियल आहे, प्रत्येक युवकाला ग्रामीण भागामध्ये स्वयंपूर्णतेने रोजगार देण्याची शक्ती याच्यामध्ये आहे.
बरोबर. हं, हं.
म्हणून मी युवकांना आवाहन करेल की या साध्या व्यवसायामधलं जे तंत्र आहे, शास्त्रशुद्ध ज्ञान आहे, ते तुम्ही मिळवा आणि कोंबडी पालनमध्ये अंडी विक्री, कोंबड्यांची पिल्लं विक्री, पिल्लांच्या नंतर मासल कोंबडे विक्री या अनेक शाखामध्ये तुम्ही काम करा आणि एक वर्षानंतर दोन वर्षानंतर तुम्हाला अनुभव आल्यानंतर हा व्यवसाय तुम्ही दोन पटीत वाढवा, तुम्हाला खूप काही मोठ्या संधी आहेत असं मला युवकांना सांगायचं.
हं. सर, कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू इच्छिणाऱ्या अ, तरुण युवकांना, शेतकऱ्यांना तुम्ही फारच आज मोलाचा सल्ला दिलात, व्यवस्थित मार्गदर्शन केलं. नक्कीच त्यांना याचा लाभ होईल आणि एक यशस्वी व्यवसायाची निर्मिती अ, होऊ शकेल आणि परिणामी त्यांना आर्थिक लाभ होईल, चांगला नफा देखील त्यांना मिळेलच. आपण इथे आलात, इतकं व्यवस्थित मार्गदर्शन केलं, त्यासाठी आपले मनापासून आभार.
नमस्ते.
धन्यवाद.